Shubh Navya part आहे थर्टी थ्री. <laughs> पार्ट थर्टी टूमध्ये बघितलं होतं आपण, शुभ नव्या जातात फार्म हाऊसवर आणि मग गेम्स वगैरे खेळून मस्त पावसात सगळे डान्स करतात. Then आपापल्या रूममध्येच चालले जातात पर्सनल वेळ घालवायला. तर शुभ बोलतो नव्याला की तू अंघोळीला जा आणि मी बाकी कपलचे डोअर नॉक करतो. सो आता पुढे बघू काय करेल आता शुभ. <laughs> नव्या हसत बोलते, काय हे शुभ, तू लहान आहे का असं काही करायला, आणि सगळे आपला टाइम स्पेंड करतायत ना, मग डिस्टर्ब करायचं नसतं असं. तर शुभ बोलतो, जा बेबी तू अंघोळ कर छान, मी येतो हां. Then शुभ चालला जातो आणि नव्या जाते अंघोळीला. मग तसा शुभ बाहेर येऊन आधी केवांशचा डोअर नॉक करतो आणि धावत येऊन आपल्या रूममध्ये लपून जातो. आणि केवांश तसंच बाहेर निघतो ओरडत की कोण आहे बे, इतक्या लवकर कोणाचा टाइम स्पेंड करून झाला हा. तर शुभ तसंच हसत बाहेर निघतो. तर केवांश बघताच बोलतो, माहिती होतं मला, हे तूच करू शकतोस ते. हम्म. शुभ बोलतो, अजून अंघोळीला नाही गेला तू, मग काय करत होता? तर केवांश बोलतो, अरे आता ती गेली अंघोळीला, मग मी जाणार आहे. Then शुभ सांगतो, सेम, माझा पण सेम सीन आहे. Then इतक्यात नव्या हाक मारते. तर शुभ तसंच धावत जातो रूममध्ये आणि मग नव्याला मस्त असं open hairs long loose T शर्टमध्ये बघून बोलतो, बेबी तू खाली काही नाही घातली तरी चालेल, असंच असं राहू दे. तर नव्या बोलते, रूममध्ये आपण दोघेच आहे म्हणून नाही घातली, पण नंतर घालणार आहे, कळलं? आणि असं पण आता रेस्ट करायचं आहे ना. तर शुभ बोलतो की थांब, मला आंघोळ करून येऊ दे, मग करू मस्त कम्प्लीट रेस्ट. हो हो. तर शुभ जातो आंघोळीला आणि नव्या विंडोमधून रिमझिम पावसाचा आनंद घेत बघत असते. Then शुभ येतो आंघोळ करून, ऑनली बॉक्सरवर असतो आणि टी शर्ट नसतो घालून. तर नव्या बोलते, तुझं टी शर्ट कुठे आहे? तर शुभ सांगतो की जाऊ दे ते सोड, तू चल बेडवर. असंच बोलून शुभ मस्त नव्याच्या कमरेला पकडून बेडवर घेऊन पडतो. Then Navya शुभवर असते, तर चेस्टवर तसंच हात फिरवत किस करत बोलते की बेबी प्लीज टी शर्ट घालून घे, कारण थंडी वाटेल तुला, मग तब्येत खराब झाली तर खूप ऐकशील तू, कळलं ना? सो जेवढं सांगते तेवढं ऐकून घ्या आता प्लीज. तर शुभ बोलतो, अगं तू इतकी हॉट आहेस आणि सोबत ब्लँकेट पण आहे, मग कशाला काही हवं आहे, काही होणार नाही आहे, सो मला कंटिन्यू करू दे आणि तूही कर हे सर्व कंटिन्यू. हो हो. <laughs> आणि मग नव्या तसंच चेस्टवर डोकं ठेवत डोळे बंद करते आणि शुभ पण मस्त नव्याच्या कमरेपासून पाठीपर्यंत हात खाली वर असं हळूहळू फिरवत असतो आणि फेसवर आलेले हेअर्स नोजवर घेत मस्त स्मेल करत बोलतो, हाय तुझ्या हेअर्सचा स्मेल, तुझी क्यूट हॉट बॉडी, बेबी तू कंप्लीट पॅकेज आहेस ग. खरंच असं वाटतं कधी कधी की तुला असं कुठलंही टेन्शन असेल तर असंच घेऊन हग करून झोपून घ्यावं, पूर्ण टेन्शनच गायब होतं. डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर लोकं ट्रीटमेंट घेतात आणि माझी ट्रीटमेंट अगदी सोपी आहे. लाईक नव्याला हग करून झोपायचं आणि नोजजवळ हेअर्स ठेवायचं, बस, बाकी काही नको आहे मला. <laughs> So cute. Navya तसंच चेस्टवर लेटूनच मस्त किस करत बोलते, बेबी मला ना कधी कधी भीती वाटू लागते की कधी आपल्यामध्ये तिसरा व्यक्ती नको यायला आणि आपण वेगळे नको व्हायला. मला तुला सोडून जगायचा विचारसुद्धा करायला भीती वाटते. जर कधी असं झालं तर काय होईल माझं, इमॅजिन पण नाही करू शकत मी. तर शुभ तसंच नव्याचा फेस असं दोन्ही हाताने वर उचलत बोलतो, अशी वेळ माझ्या साईडने कधी नाही येणार आणि तुझ्या साईडचं तू बघून घे बाकी, कारण आपली आपली साईड कन्फर्म करू शकतो, पण प्रेम आहे म्हणून समोरची साईड कन्फर्म करू शकत नाही. कारण कोणती सिच्युएशन कशी येईल आणि कोण कधी कोणतं टर्न घेईल काहीच आयडिया नसते. Just no idea. खरंय खरंय. आणि मग नव्या बोलते, I know तू माझ्या फॅमिलीमुळे असं बोलत आहेस, पण मी जर मम्माला बोलले तर ती ऐकून समजून घेईल आणि अंकलसोबत घरी वादविवाद होईल, पण कोणी काहीही केलं तरी मी तुला सोडून जाणार नाही. हा माझा शब्द कायम लक्षात ठेव, खरं सांगते मी. तर शुभ बोलतो, ओके बेबी. Then तसंच दोघे शांतच असतात. तर शुभ नव्याला थोडं वर घेतो, म्हणजे आता फेस दोघांचे जवळजवळ आलेले असतात. तर तसंच नव्या लिप्सवर किस करते. तर शुभ इन्स्टंट रिस्पॉन्स देत किस कंटिन्यू करायला लागतो. Then ते चालूच असतं आणि दोघे हात सगळीकडे फिरवत असतात. आणि मग शुभ हळूच किस स्टॉप करत बोलतो की बेबी करायचं ना पुढे? तर नव्या विचारते की हे प्लेस जर सेफ असेल then okay, करायचं पुढे. <laughs> तर शुभ सर्वात आधी उठून पूर्ण रूममध्ये अंधार होईल, काळोख अंधार, त्यासाठी सर्व बंद करतो, विंडो, डिम लाईट सगळंच, आणि कर्टन पण लावून घेतो. मग तसंच दोघेही परत त्याच पोझिशनमध्ये येतात. तर नव्या विचारते की जर असा अंधार नसता झाला तर काय केलं असतं तू? तर शुभ बोलतो, नॉर्मल कडल केलं असतं, कारण ज्या जागेची मला शुअरिटी नाही ती सेफ आहे की नाही याबद्दल, तिथे मी कसलाच रिस्क घेणार नाही. तर नव्या तसंच शुभच्या नोजवर किस करून हलका चावा घेत बोलते, म्हणूनच माझं इतकं विश्वास आहे, प्रेम आहे तुझ्यावर. तर शुभ पण मस्त पुढे प्रोसीड करत नव्याला तसं सेट करतो आणि दोघेही आता पूर्णपणे गुंतलेले असतात. ओ, दोघांचे पाय, हात सगळं अगदी व्यवस्थित सेट असतं जिथे तिथे. तर नव्या बोलते, आता फक्त तुझा श्वास ऐकायचा आहे मला आणि प्रत्येक टच, प्रत्येक मोमेंट आणि तो प्रेशर असाच फील करायचा आहे. तर शुभ हो बोलत हळूहळू नव्याची टी शर्ट काढून बाजूला ठेवतो. Then दोघेही ब्लँकेटमध्ये येतात आणि शुभ फायनली स्टार्ट करतो. तर नव्याला पेन जास्तच फील होऊ नये म्हणून आधीच किस करून खूप टाईट पकडून असतो. Then नव्याचे पण नेल्स मार्क लागतात शुभच्या नेकवर. Then तसंच दोघांचं चालू असतं ऑलमोस्ट वन हवर.
आणि मग चार वाजलेलं असतात, तर पंधरा मिनिटे असंच पडलेलं असतात. तर नव्या बोलते, second time done finally. Shubh तसंच नव्याच्या फॉरहेडवर किस करत बोलतो, यस बेबी, आणि आता थोडं झोपू. तर नव्या बोलते की मी वॉशरूम जाऊन येते. Then दोघेही पाठोपाठ वॉशरूम जाऊन येतात आणि तसंच एकमेकांना हग करून ब्लँकेटमध्ये झोपी जातात, मस्त निवांत. आणि मग एक तासाने केवांश तो डोअर नॉक करतो, तर शुभ नव्या दोघांनाही जाग येते. Then आतूनच तसंच विचारतो की कोण आहे? तर केवांश आवाज बदलून बोलतो, सर तुम्ही ऑर्डर केलेलं फूड आलंय, या पटकन बाहेर आणि घ्या. तर शुभला कळतं हे केवांशचं काम आहे. तर तसंच बोलतो नव्याला पुन्हा टाईट हग करत की माझं फूड आतच आहे, सो ते तुम्ही खाऊन घ्या. तर नव्या तसंच शुभला थोडं रागात बघत बोलते, शी नालायक, खाई पण काय बोलतो असं. आणि बाहेर केवांश हसायला लागतो. <laughs> आणि मग केवांश बोलतो, अरे शुभ पंधरा मिनिटमध्ये रेडी होऊन निघायचं आहे, चल आवर पटकन. तर शुभ हो हो बोलतो. Then केवांश जातो आणि नव्या तसंच शुभच्या चेस्टवर फिंगरने रॅन्डम सर्कल ड्रॉ करत बोलते, बेबी किती मस्त वाटत आहे ना असंच हग करून राहायला, पण आता जायचं आहे तर उठावं लागेल, मग वेगळे होणार आपण, तू जाणार तुझ्या घरी आणि मी जाणार माझ्या घरी. असं बोलून नव्या पटकन चेस्टवर फेस ठेवून देते आणि डोळ्यात पाणी पण असतं. तसंच शुभ नव्याचा फेस थोडा वर करत बोलतो, अगं नव्वू काय झालं, रडत का आहेस? हे बघ बेबी, हे वेगळेपणा जस्ट काही वेळासाठी आहे, बाकी मग भेटतच राहतो आपण, सो असं खूप लांब गेल्यासारखं नको विचार करू, ओके? हां हां. नव्या हो बोलून तसंच हग करून लेटून घेते परत. Then शुभ पण छान तसंच कमरेपासून बॅकवर सगळीकडे हात फिरवत बोलतो, कितीही काही झालं ना बेबी तरी असं निगेटिव्ह विचार करून रडायचं नाही, ओके? तुझा शुभ कुठेही जात नाहीये आणि कधी जाणार नाहीये. तर नव्या बोलते, जाऊ पण शकत नाही आणि मी जाऊही देणार नाही, कळलं? तर शुभ हो बेबी बोलतो. तर नव्या तसंच झोपलेली असते. तर शुभ बोलतो की बेबी चल उठू आता, कारण सगळे बाहेर वेट करत असतील ना, सो परत केव्हाच नको यायला हाक मारायला. तर नव्या हो बोलून तसंच किस करते. Then दोघेही उठून कपडे वगैरे घालतात आणि रेडी होतात. Next part is coming soon guys. <laughs> आता पार्ट थर्टी फोरमध्ये बघणार आहे आपण. आता रेडी होताना खूप मस्ती करणार आहे शुभ, तर नव्या कशी हँडल करणार आणि मग सगळे बाहेर एकत्र आल्यानंतर कुठे जाणार का आणि काय काय मज्जा करणार आणि स्टोरीमध्ये पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer editor Shubh Wasekar.